नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना लेटेस्ट महत्त्वाच्या गोष्टी आम्ही देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला प्रत्येक टप्प्यावरती जे काही लेटेस्ट अपडेट काउन्सिलिंगच्या संदर्भामध्ये ऑथेंटिक माहिती आपल्या डोर स्टेपपर्यंत पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज या निमित्ताने एक सर्वात महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्र CET sale counselling प्रक्रियेमधील महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या 85%चा जो काही राऊंड 2 म्हणजे दुसऱ्या राऊंडचं वेळापत्रक आलेलं आहे आणि आपल्याला 20, 21 आणि 22 तारखेपासून आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे महाराष्ट्रातील MBBS आणि BDSच्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये. गेल्या वेळेसचा कट ऑफ जो आहे तो सर्वसाधारणपणे दरम्यान 479 पासून ते 471 पर्यंत कट ऑफ आलेला आहे. या सर्व कॅटेगरी वाईजचा कट ऑफ आपण पाहिलेलाच आहे. आपल्याला कट ऑफमध्ये निश्चित कमी होणार आहे, यासाठीची महत्त्वाची जो काही मेसेज आहे हे देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये दुसऱ्या राऊंडसाठी जवळपास तब्बल 280 सीट्स नव्याने उपलब्ध होणार आहे. वास्तविक यामध्ये ही खात्रीलायक आणि 100% बातमी. पहिला एक जो मुद्दा आहे तो म्हणजे नवीन एक कॉलेज आपल्यासाठी स्थापन होत आहे, ते म्हणजे श्रीमती सखुबाई नारायणराव कातकडे मेडिकल कॉलेज अहिल्यानगर, अहमदनगरमध्ये असणारं हे मेडिकल कॉलेज 100 सीट्सने नव्याने आपल्याला 2025च्या दुसऱ्या राऊंडमध्ये 100 सीट्स उपलब्ध आहे. कॅटेगरी वाईज सगळे सीट्स आपले हे प्रायव्हेट कॉलेज आहे, त्यामुळं या ठिकाणचा कट ऑफ आपल्याला महाराष्ट्रातला या एका कॉलेजमध्ये एक मार्काने किंवा सव्वा मार्काने कट ऑफ कमी येणार आहे. दुसरं जे कॉलेज आहे ते म्हणजे RK Damani trust Shri Ramchandra medical college Chhatrapati Sambhajinagar. या ठिकाणी सुद्धा एक प्रायव्हेट कॉलेज 2024मध्ये स्थापना झालेलं, जे काही डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाला अटॅच असणाऱ्या इन्स्टिट्यूटला टॉपमोस्ट अशा इन्स्टिट्यूटमध्ये RK Damani Shri Ramchandra medical college Chhatrapati संभाजीनगरची स्थापना 2024मध्ये 50 सीट्स होते, ती यावर्षी आणखी 100 सीट्स वाढून आलेले आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुद्धा प्रायव्हेट कॉलेजमध्ये दरम्यान 100 सीट्स वाढून आलेले आहेत, म्हणजे 1 ते 1.25 मार्कानं कट ऑफ खाली येऊ शकतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की NKP Salve medical college लता मंगेशकर हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी एकमेव प्रायव्हेट कॉलेज आहे. नागपूर शहरामध्ये एकमेव प्रायव्हेट कॉलेज आहे. या प्रायव्हेट कॉलेजमध्ये पहिले इस्टॅब्लिश असणाऱ्या 150 सीट्समध्ये आणखी 50 सीट्सची भर होते. म्हणजे दरम्यान या ठिकाणी जवळपास 1 किंवा पाऊण मार्काने कट ऑफ खाली येऊ शकतो. त्यानंतर Shri Vasantrao Pawar medical college and research centre Nashik हे खूप टॉपमोस्ट कॉलेज आहे. रँकिंग वाईज पाहायला गेलं तर 1 नंबरच्या रँकिंगचं कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला 30 सीट म्हणजे 120चा इंटेक होता, तो त्यांच्या त्या ठिकाणी जवळपास त्यांनी 70 सीट 80 सीटसाठी मागणी करण्यात आलेली होती, परंतु मात्र 30 सीटला मान्यता मिळाली नाही. 100% हे 30 सीट्स वाढून आले. म्हणजे दरम्यान सर्व विचार करायला गेलं तर MKP Salve या ठिकाणी 50 seats, doctor Vasantrao Pawar medical college Nashik या ठिकाणी 30 seats, Shri Ramchandra medical college Chhatrapati Sambhajinagar 100 seats आणि श्रीमती सखुबाई नारायण कातकडे मेडिकल कॉलेज अहिल्यानगर कोपरगाव या ठिकाणी 100 सीट्स, असे एकंदरीत टोटल सीट्समध्ये वाढ बघायला गेलं तर 280 सीट्सची वाढ झालेली आहे. त्यामुळे कट ऑफवरती याचा परिणाम होईल. दरम्यान 3 ते 3.25 मार्काचा कट ऑफ कमी येऊ शकतो. आता आपण कट ऑफवरती जर चर्चा करायला गेलं तर सेकंड राऊंडमध्ये 100% कट ऑफ कमी होणार आहे, कारण पहिल्या राऊंडमध्ये जवळपास ऑल इंडिया कोट्याच्या एम्स आणि जिपमर अशा नामांकित संस्थेमध्ये ज्या ठिकाणी पहिल्या 1 ते 2 हजार ऑल इंडिया रँकचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये जवळपास 200च्या आसपास विद्यार्थी आहेत, की जे 200 विद्यार्थी आपल्या ऑल इंडिया कोट्यामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या राऊंडमध्ये दोन्हीकडे सीट ब्लॉकिंग झालेले होते, ते 200 सीट्स आणि हे 280 सीट्स, मात्र हे प्रायव्हेट कॉलेजचे 280 सीट्स आणि जे काही ऑल इंडियामध्ये असणारे गव्हर्नमेंटमधले दरम्यान 200 सीट्स, सर्वसाधारणपणे 500 सीट्स आपल्याला एक्स्ट्रा या राऊंडमध्ये येणार आहेत. बऱ्याच वेळा आपण पाठीमागे एकदा पाहिलेलं होतं की दरम्यान 1200 अशा आसपास सीट्स असे आहेत की जे सीट्स आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये अलॉट होऊन सुद्धा विद्यार्थ्यांनी जॉईन केलेले आहेत. पण यामध्ये बऱ्यापैकी सीट्स वेदांता मेडिकल कॉलेज पालघर या ठिकाणचे आणि बऱ्याचपैकी जे काही कॉलेजेस मधील IQ seats आहेत त्याच्यामधले सीट्समध्ये होते, तरीसुद्धा जवळपास बऱ्यापैकी कॉलेजेसमध्ये 300-400 सीट्स हे पहिल्या राऊंडमध्ये नॉन रिपोर्टेड होते. आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्ताने देतो की दरम्यान या राऊंडमध्ये 100% 500 सीट्स आपल्याला वाढून येत आहेत, म्हणजेच 6 ते 7 मार्कांना कट ऑफ कमी येणार आहे. दरम्यान 470पेक्षा किंवा 472पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी संधी उपलब्ध सेकंड राऊंडमध्ये, थर्ड राऊंडमध्ये किंबहुना स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मिळण्याची शक्यता वाटत आहे. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी हा एक सुखसंदेश देण्यासाठी आलो होतो की महाराष्ट्रामधल्या जवळपास 280 सीटची नवीन भर होत आहे. बऱ्याच वेळा CSMS medical college Chhatrapati Sambhajinagar हे सुद्धा नामांकित कॉलेज आहे, हे सुद्धा 100% येण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज एक BMS आहे, ते सुद्धा अगदी पहिल्या 10 टॉपच्या कॉलेज प्रायव्हेट कॉलेजमधले BMS college आहे. या ठिकाणी आपल्याला बहुतेक यावर्षी मान्यता थर्ड राऊंडला येऊ शकते, सेकंड राऊंडला आलेलं नाही आहे. दरम्यान 480 सीट्स आपल्याला उपलब्ध होतील, नव्याने उपलब्ध झालेले 280 आणि जुने जवळपास 200 ते 225, 500च्या आसपास यावर्षी कट ऑफ खाली येऊ शकतो. त्यामुळे 5 ते 7 मार्काचा डिफरन्स हा फर्स्ट राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडमध्ये येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा एक सर्वांसाठी महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आम्ही आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि अशाच प्रकारच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर ते क्वेश्चन्स आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका की जेणेकरून त्या सर्वांची एकत्रित उत्तरे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.